नंदुरबारात एक दिवसीय उघडणार कार्तिक स्वामींचं मंदिर. शहरातील लाल बहादूर शास्त्री नगरात श्री शक्ती हनुमान पीठ आणि ओम शक्ती महादेव मंदिराजवळील असलेले कार्तिक स्वामींचं मंदिर भाविकांसाठी फक्त एक दिवसाकरिता उघडणार आहे. कार्तिक स्वामींचं हे मंदिर वर्षातून केवळ एकदाच उघडण्याची परंपरा आहे. त्यानिमित्ताने शक्ती हनुमान सेवा परिवाराचे प्रमुख सुरेश बारकू भोई आणि सदस्यांनी या कार्यक्रमाचं भव्य नियोजन केलं आहे. तिथीनुसार पाच नोव्हेंबर रोजी पहाटे सहा वाजता उघडले जाईल आणि सायंकाळी सात वाजेपर्यंत भाविकांसाठी दर्शनासाठी खुले राहील. परिसरातील सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आले आहे. या प्रसंगी व तयारीच्या वेळी भागवत कथाकार रवींद्र पाठक, माजी नगरसेवक रामकृष्ण मोरे, हिरामण हिरे, मनोज चौधरी, वैशाली चौधरी, प्रीतम कुमार भोई, देवयानी भोई, ओम सोनार, रोहिदास सुतार, ज्ञानेश्वर तिडके, प्राध्यापक गवळे, हेमलता बागुल, प्रकाश बागुल पवार, दुर्गा पवार, सुरेश कुमावत, राजेश्वरी कुमावत आदी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्रसादाचं आयोजन केलेले आहे. Mdtv News साठी प्रतिनिधी हिरालाल मराठे.
भाविक भक्तांना जय सियाराम.
फक्त तारीख तारीख लक्षात
सी बी गार्डन जवळील लाल बहादूर शास्त्री नगरामध्ये अतिशय सुंदर असं कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, जे वर्षातनं फक्त एकदाच उघडत असतं. तर यावर्षी पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्यापासनं संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे मंदिर उघडं राहणार आहे. तरी सगळ्या माता भगिनींनी या कार्तिक स्वामी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर सर्व भाविक भक्तांनीही या ए- वर्षातनं एकदा उघडणाऱ्या कार्तिक स्वामींच्या मंदिराच्या दर्शनाचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचा कल्याण करून घ्यायचा आहे. जय सियाराम.
मी रामकृष्ण शंकर मोरे, सदस्य, शक्ती हनुमान सेवा समिती, नम्र आवाहन करतो की दरवर्षाप्रमाणे वाघोदा रोडवरील सी बी गार्डन लगत लाल बहादूर शास्त्री नगरात ओम शक्ती हनुमान शक्तिपीठावर ओम मा शक्ती महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिरात कार्तिक स्वामी यांचं देखील कपाट आहे, म्हणजे छोटंसं मंदिर आहे. ते दरवर्षी प्रमाणे कार्तिक स्वामीच्या नि उत्सवानिमित्तानं दरवर्षी उघडत असतं. सदरचे मंदिर हे येणाऱ्या पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवार या दिवशी तिथीप्रमाणे उघडण्यात येणार असून सर्व भावा बहिणी भाविकगण यांनी सकाळी सहा वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत कार्तिक स्वामी या महाराजांचे दर्शन घ्यावे.
मी शक्ती हनुमान सेवा परिवार अध्यक्ष सुरेश बारकू भोई नंदनगरी वासियांना जाहीर विनंती करतो की कार्तिक स्वामीचे दर्शन घेण्यासाठी पाच नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजेपासून तर संध्याकाळी सात वरपर्यंत यावे व प्रसादाच्या व दर्शनाचा लाभ घ्यावा, ही जाहीर आमंत्रण देत आहे.
मी सर्व महिलांना, बाळगोपाळांना विनंती करते की कार्तिक स्वामींचे दर्शनाचा लाभ घ्यावा.